कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute च्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा जी दोन हजार पंचवीसला एक्झाम होणार आहे, तर त्या एक्झामचे पेपर एक मधील गणित, गणितातील घटक तीन भूमिती, भूमितीवरील स्वाध्याय क्रमांक पंधरा पॉईंट एक जो वर्तुळाशी संबंधित आहे, तर तो आज आपण घेऊन येणार आहोत. तर याचे जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांचे विश्लेषण आणि त्यासोबतच जे बेसिक नॉलेज पाहिजे असेल तर ते बेसिक नॉलेज आज आपण लेक्चरमध्ये देणार आहोत. तर चला चालू करूया. तर बघा, दोन वर्तुळांच्या परिघाचे गुणोत्तर किती आहे? पाच सात. आता परिघाचं दोन वर्तुळ दिलेत, मग आपण समजू ए हे एक वर्तुळ आहे, बी एक वर्तुळ आहे. तर बघा, परिघ काय असतो? टू पाय आर. दोन्हीचा परिघ तोच असणार आहे, टू पाय आर. याचा म्हणू टू पाय आर वन, याचा म्हणू टू पाय आर टू. यांचे गुणोत्तर किती आहे? पाच सात आहे. मग परिघाचं गुणोत्तर आणि मग आता आपल्याला काय विचारले, व्यासाचे गुणोत्तर किती? तर हे तर जर आपण गुणोत्तर काढलं परिघाचं तर ते काय आलं, टू पाय आर वन भागिले टू पाय आर टू, ते किती आहे? पाच सात आहे. दोन पायला दोन पाय गेलं, आर वन छेद आर टू किती आलं? पाच छेद सात. म्हणजे लक्षात घ्या की जे परिघाचं गुणोत्तर आहे तेच गुणोत्तर कशाचं आहे? त्रिज्येचे. आणि जे त्रिज्येचे गुणोत्तर असतं तेच गुणोत्तर कशाचं असतं? व्यासाचं असतं. म्हणजे परिघ, लक्षात घ्या, परिघ, व्यास आणि त्रिज्या यांचे गुणोत्तर कसे असते? समान असते. म्हणून जे पाच सात गुणोत्तर आहे तेच आपलं राहील पाच सात. पुढील प्रश्न बघूया. सोबतच्या आकृतीमध्ये एक वर्तुळ एक आयताच्या शिरोबिंदूतून जात आहे. तर बघा, हा एक आयत आहे, त्या आयताच्या शिरोबिंदूमधून काय जात आहे? एक वर्तुळ जात आहे. आणि आयताची लांबी दिली, आयताची लांबी किती दिली? सोळा. आयताची रुंदी किती दिली? बारा. आणि वर्तुळाची त्रिज्या किती आहे विचारले. मग हा जो शिरोबिंदू आहे, वर्तुळाचा जो सेंटर आहे त्या सेंटरमधूनच डायगोनल जात आहे. त्याच्यामुळं आपण समजून घ्या की की आपल्याला फक्त काय काढायचं आहे की कर्ण काढायचं आहे. आता हा एक त्रिकोण बनला, ह्या त्रिकोणामध्ये हा बारा, हा सोळा, तर तो आपण कर्णवर्ग कसा काढणार बघा. कर्णवर्ग बरोबर बाजू एकचा वर्ग आणि बाजू दोनचा वर्ग, बाराचा वर्ग आणि सोळाचा वर्ग. बाराचा वर्ग आला एकशे चव्वेचाळीस आणि सोळाचा वर्ग आला दोनशे छप्पन, यांची बेरीज किती आली? चारशे.
कर्ण वर्ग किती आला? चारशे. कर्ण काय येईल? वर्गमुळात चारशे, उत्तर आलं वीस. म्हणजे पूर्ण बाजू कितीची आली, पूर्ण डायगोनल कितीचा आला, व्यास आला वीस. म्हणजे याच्या निम्मी काय असते? त्रिज्या. व्यासाच्या निम्मी त्रिज्या, वीसच्या निम्म काय आलं? पर्याय क्रमांक दोन दहा आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघा, केंद्रबिंदू पी असलेल्या वर्तुळाचा व्यास. आता हा जो केंद्रबिंदू पी आहे त्या वर्तुळाचा व्यास एम एन, कोणता आहे व्यास? एम एन. हा एम एन हा व्यास आहे. एम एन वर बिंदू टी असा आहे की टी एन, टी पासून एन पर्यंतचं अंतर किती दिले? तर ते दिले नऊ. आणि टी रेषा एम एन ला लंब आहे. ही रेषा कशी आहे? लंब आहे. असल्यास जीवा ए बी ची लांबी, <clears throat> आता जीवा ए बी ची लांबी किती दिले? पंधरा दिले. ज्यावेळेस आपण केंद्रातून लंब काढतो जीवेला त्यावेळेस जीवा काय होती? दोन भागामध्ये डिवाइड होते, म्हणजे दोन भा दोन समान भाग होतात त्याचे. म्हणजे पूर्ण जीवा कितीची आहे? तीसची. म्हणजे हा भाग किती आला? ए टी आला पंधरा आणि टी बी आला पंधरा. ठीक आहे. आपल्याला काय विचारले की व्यास किती लांबीचा आहे, एम एनची लांबी विचारले. मग काय काढायला लागेल की एम एनची लांबी काढण्यापेक्षा आपण काय करू? त्रिज्या काढू. त्रिज्या काढू आणि त्रिज्येची दुप्पट म्हणजेच एम एन असणार आहे. मग ही काय येईल? आर. आता बघा, हिथून पी पासून एन पर्यंतचं अंतर, पी पासून एन पर्यंतचं अंतर किती आहे? आर. आणि पी पासून टी पर्यंतचं अंतर किती आहे? आर वजा नऊ. कारण की टी एनचं अंतर आहे नऊ, म्हणून हे अंतर काय येईल? Are minus nine. मग येथे त्रिकोण झाला. आता त्रिकोण तुम्हाला दाखवतो. हो बघा, असा असा हा त्रिकोण तयार झालेला आहे. व्यवस्थित काढूया आपण त्रिकोण. मी नाव पण देतो पी टी ए. आता पी पासून ए पर्यंतचं अंतर आहे आर, ए पासून टी पर्यंतचं अंतर आहे पंधरा आणि पी पासून टी पर्यंतचं अंतर किती? आर वजा नऊ. आर वजा नऊ का? कारण की पी पासून एन पर्यंतचं अंतर काय आहे? आर आहे आणि टी आणि एनचं अंतर नऊ आहे, त्याच्यामुळं पी टीचं अंतर काय येईल? आर वजा नऊ. मग ज्यावेळेस असा त्रिकोण तयार होतो त्यावेळेस पायथागोरसचा नियम लावू आपण. आर वर्ग बरोबर आर वजा नऊचा वर्ग अधिक पंधराचा वर्ग. ठीक आहे, हे सोडवूया आपण. R square is equal to R square minus eighteen R plus eighty one plus two twenty five. आता लक्षात घ्या की आर वजा नऊ म्हणजेच काय? ए वजा बीचा वर्ग जो आपण करतो तो कसा असतो? ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग. सेम त्या पद्धतीने आपण आर वजा नऊचा वर्ग केलेला आहे. मग लक्षात घ्या की आरचा वर्ग आला आर वर्ग, आर आणि नऊचा गुणाकार आला नऊ आर वजा नऊ आर आणि त्याला दोन निघूनलं तर काय आलं? वजा अठरा आर आणि नऊचा वर्ग आला एक्क्याऐंशी आणि पंधराचा वर्ग आला दोनशे पंचवीस. मग सोडूया. आता बघा, हे आपण एका बाजूला घेऊया. आर वर्ग वजा आर वर्ग अधिक अठरा आर, इथं अधिकचा वजा होईल आणि वजाचा अधिक होईल. एक्क्याऐंशी आणि दोनशे पंचवीसची बेरीज आली, काय येईल बेरीज बघा, तीनशे चोवीस येईल. किती येईल बघा, एक्क्याऐंशी पाच अन एक सहा बावीस आणि दोन तीस, तीनशे सहा. ठीक आहे, तीनशे सहा बेरीज आली. आर वर्गाला आर वर्ग गेलं, अठरा आरची किंमत किती आली, तीनशे सहा. आरची किंमत काय येईल, तीनशे सहा भागिले अठरा. आता अठराने भागूया तर अठरा एक अठरा, उरले किती बारा, एकशे सव्वीस, अठरा सत्तर सव्वीस असे. म्हणजे आरची किंमत किती आली, याची किंमत आली सतरा. म्हणजे पूर्ण जी व्यास आहे तो काय असतो, त्रिज्येच्या दुप्पट. तर सतराच्या दुप्पट काय येईल, चौतीस. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघू वर्तुळामध्ये. आता वर्तुळ काढून घेऊया. वर्तुळ आपण आपल्याला काय त्यांनी दिलेलं नाही, त्याच्यामुळे आपण वर्तुळ काढून घेऊया. हे झालं वर्तुळ. आता ह्या वर्तुळामध्ये आपल्याला काय म्हणले बघा, त्रिज्या एवढ्या लांबीची जीवा आहे. मग आपण एक अशी जीवा पकडू की जी त्रिज्या एवढ्या लांबीची आहे. ठीक आहे, त्रिज्येची लांबी आणि जीवेची लांबी समान आहे, म्हणजे इथून ही मी त्रिज्या काढली, म्हणजे ही समजा आर आहे, हे आर आहे, तर हे पण काय येईल, आर येईल. तर तिन्ही काय झालेत, समान आलेत. म्हणजे हा कसला त्रिकोण झालाय, तर हा समभुज त्रिकोण झाला. आणि आपल्याला काय म्हणले की इथून इथपर्यंतचं अंतर किती, तर आपल्याला माहिती बघा हे आर असेल तर हे अंतर किती असतं, निम्म, हे आर छेद दोन असतं. आणि जो लंब असतो तो किती असतो, रूट तीन छेद दोन आर. कशाचा, तर लक्षात घ्या की समभुज त्रिकोणाचा जे आपण नियम शिकलो होतो समभुज त्रिकोणाचे, तर समभुज त्रिकोणामध्ये जो आपला त्रिकोण आहे पायथागोरस चॅप्टरमध्ये मी सांगितलेलं आहे बघा हे, तर ज्यावेळेस असा त्रिकोण तयार होईल तुमचा, तिन्ही बाजू समान असतील, त्यावेळेस ज्यावेळेस हा लंब येईल तर तो लंब किती असतो बघा, रूट तीन छेद दोन साईड. तर रूट तीन छेद दोन साईड इतका असेल. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत measurement of angle A O B, A O बीचं किती दिलंय, चाळीस दिलंय. तर कंस, कंस किती असतो, आता हा कसला केंद्रीय कोन आहे, केंद्रीय कोनाचं आणि त्या आर्कचं मेजरमेंट कसं असतं, सेम असतं. हा चाळीस तर हा पण चाळीस, मग उरलेला किती असेल, उरलेला असेल तीनशे वीस. म्हणजे पहिलं उत्तर आलं चाळीस, दुसरं उत्तर आलं तीनशे वीस. पुढील प्रश्न बघूया, चक्रीय चौकोन. आता चक्रीय चौकोन काढून घेऊया आपण. बघा आपण वर्तुळ काढला, आता चौकोन काढूया. आता चक्रीय चौकोनाचा गुणधर्म काय असतो की समोरासमोरच्या ज्या बाजू असतात त्यांची बेरीज असते एकशे ऐंशी डिग्री. म्हणजे हा मी ए आहे तर हा बी आहे, ए आणि बीची बेरीज किती येईल? एकशे ऐंशी डिग्री येईल. तर यामध्ये काय म्हणलंय की त्यांच्या सम्मुख कोनाच्या चक्रीय कोनाच्या एका कोनाचे माप म्हणजे एचं माप, एचं माप त्याच्या सम्मुख कोनाच्या म्हणजे बी, बी जर आपण एक्स मानला तर ए काय येईल? ए येईल दोन एक्स, ए काय येईल ओ? ए येईल दोन एक्स, कारण की त्याच्या दुप्पट आहे, ए हा बीच्या दुप्पट आहे. तर त्या कोनाचे माप किती म्हणजे एचे माप विचारलेलं आहे आपल्याला. आपल्याला माहिती एक्स अधिक दोन एक्सची बेरीज किती असते? एकशे ऐंशी असते. तीन एक्स किती आलं? एकशे ऐंशी. एक्सची किंमत किती आली? एकशे ऐंशी भागिले तीन बरोबर साठ, म्हणजे एक्सची किंमत आली साठ. म्हणजे बीचं माप आलं साठ आणि एचं माप आलं एकशे वीस. आपल्याला कोणाचं माप विचारले तर एचं पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. तर आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न हा पण खूप सोपा आहे, सहज सुटतो. बघा, एका चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनाचे गुणोत्तर. आता आपल्याला माहिती आहे की सम्मुख कोनाची बेरीज कशी असती तर ती असती एकशे ऐंशी डिग्री आणि त्यांचे गुणोत्तर दिले, त्याच्यामुळे दोन एक्स अधिक तीन एक्स किती आलं? एकशे ऐंशी. दोन एक्स आणि तीन एक्स किती आलं? पाच एक्स. पाच एक्स बरोबर एकशे ऐंशी. एक्सची किंमत काय आली? एकशे ऐंशी भागिले पाच. पाचने जर भागले एकशे ऐंशीला तर उत्तर आलं छत्तीस. आता एक्सची किंमत छत्तीस आली तर दोन एक्स किती आलं? छत्तीस दोन्ही बहात्तर आणि तीन एक्स किती आलं? छत्तीस त्रिक एकशे आठ, म्हणजे बहात्तर आणि एकशे आठ पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण स्वाध्याय क्रमांक पंधरा पॉईंट दोन कव्हर केलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक पंधरा पॉईंट तीन घेऊन येत आहोत. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा आणि तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओ बघताय हेही मला कळवा. धन्यवाद.